साईडला साईडला तिकडून जा.
आम्ही त्यांना 10 वेळा सांगतोय, आम्ही हुल्लडबाजी करायला आलेलो नाही आहोत, आम्ही आई म्हणून आलोय. या सगळ्या आया आहेत, आम्हाला आईसाठी न्याय पाहिजे. पण ते आम्हाला आज जाऊ, आम्ही फक्त म्हणतो चार बायका आज जातील, पण ते आम्हाला अलाउड करत नाही.
तुम्हाला निवेदन देण्यासाठी आतमध्ये जायचं?
आम्हाला जाब विचारायचा आहे, एक आईचा मृत्यू झालाय, दोन बाळं बेवारस झाली आहेत.
जाब विचारायचा.
आज आईच्या दुधासाठी तरसतायत ती.
मग पोलीस काय भेटून देत नाही का तुम्हाला?
ते म्हणतात आम्ही बोलवतो, आम्ही बोलवतो, 10 मिनिटं झाले बोलवत आहेत ते, आम्ही वाट
धर्मादाय हॉस्पिटलच्या नावाखाली, धर्मादाय हॉस्पिटल म्हणून तुम्ही म्हणता.
आम्हाला जायचंय.
आजी, कशाला आलाय इकडे आजी तुम्ही? कशाला आलाय?
पोलीस फडणवीस आहे. पोलीस फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस पोलीस आहे. देवेंद्र फडणवीस पोलीस आहे.
आपण पाहतोय की आजी आहे.
या ठिकाणी एका गरोदर मातेचा मनुष्यवध हॉस्पिटलने केलेला आहे असं आमचं म्हणणं आहे.
आजी, कशाला आलाय?
मंगेशकर हॉस्पिटलवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांची मान्यता रद्द केली पाहिजे.
10 लाख आणि
सर्वसामान्य गरिबांसाठी सरकारी रुग्णालय इथे करा आणि मंगेशकर हॉस्पिटलची मान्यता रद्द करा.
अरे फडणवीस गपचूप करता हो.
मंगेशकर हॉस्पिटलवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हे बघा,
ताई, हे सगळं प्रकरण घडून एवढा वेळ झाला तरी गुन्हा दाखल नाही झाला.
देवेंद्र फडणवीस काय झोपलेत का? एक ट्विट नाही, बोललं नाही. एका बस ड्रायव्हरला तुम्ही काढता एका मिनिटात आणि या प्रशासनाकडे येऊन बघत नाही.
ताई, इकडे बघून बोला.
आज पुण्यामध्ये कार्यक्रम असो, उद्या त्यांचा पुण्यामध्ये कार्यक्रम आहे, त्यांनी ताबडतोब याच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि हे मुजोर शासन जे आहे त्याच्यावर प्रशासकीय वचक राहिलेला नाहीये. त्यांचे धागेदोरे वरपर्यंत आहेत, ते कुणाच्या बापाला घाबरत नाही. आणि जेव्हा जेव्हा फडणवीस घाबरतात तेव्हा पोलीस समोर करतात. आज आम्हा आयांना, आम्ही आया म्हणून आलो इथं, कोणता पक्ष नाही, कोणता हेतू नाही, हुल्लडबाजी नाही, फालतूगिरी नाही. आम्ही फक्त जा विचारायला आलो आई म्हणून आणि प्रशासनाला आणि दवाखान्यामधल्या लोकांना उत्तर विचारू इच्छितो.
ताई, प्रशासन भेटायला बाहेर आलं नाही तर भूमिका काय असणार आहे?
गुलाब यांची काय भूमिका आता?
आम्ही याच्यानंतर अमितेश कुमार पोलीस कमिशनरांना भेटणार आहोत. त्याच्यानंतर महानगरपालिका कशाला 1 रुपया भाडं, लात मारा यांच्या डॅश डॅश वर हाकलून द्या यांना आणि घ्या ताब्यात.
सरकारी हॉस्पिटल करा हे.
यांच्या परवानगी रद्द केली पाहिजे.
यांची मान्यता रद्द केली पाहिजे.
जेव्हा तुमचं जे धर्मदाय आयुक्त परवानगी देतात आहेत का बघा बघू यांच्या धर्मदाय आयुक्तांच्या टर्म्स अँड कंडिशन. 25 बेड दारिद्र्य रेषेखाली असलेल्या लोकांसाठी नाही आहेत, अजिबात नाही आहेत, खोटं बोलतात हे.
नियमावली पाळली जात नाही या रुग्णालयात.
गुन्हा दाखल नाही झाला संगीताताई, गुन्हा पण दाखल नाही झालेला अजून.
मग तेच म्हणतोय ना, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे या स्टाफवर आणि यांच्या व्यवस्थापनावर.
आज ती दोन बालकं
आणि ह्या कोणत्याही अटी शर्ती धर्मदाय आयुक्तांच्या पाळल्या जात नाहीयेत. यांना लाज वाटली पाहिजे. एका आईचा वध केलाय त्यांनी. वध म्हणते मी, वध पुन्हा सांगते वध, कारण का दोन मुलं आज आईच्या दुधासाठी तरसतील, अनाथ झाली.
अनाथ झालेली आहेत.
अरे 7व्या महिन्यातली ती बाळं आणि त्यांना तुम्ही रस्त्यावर आणलं, लाज नाही वाटत? निर्लज्ज.
याच्यात दोषी कोण आहे? तुम्हाला काय वाटतं?
या ताई, रुग्णालय प्रशासन आरोप करतंय की
दोषी कोण असणार याच्यात?
दोषी प्रशासन आहे.
अर्धवट बातम्या दाखवल्या जातात.
प्रशासन.
रुग्णालय प्रशासन मीडियावर आरोप करतंय की चुकीचा आणि अर्धवट बातम्या दाखवतोय मीडिया.
जे बोलतायत ते गाड्या अहो, भाजपाच्या आमदाराचा स्वीय सहाय्यक येतो, भाजप आमदाराचा पीए आहे, तो खोटं बोलतोय का?
10 लाख रुपये मागितल्याची पावती आमच्याकडे आहे, आम्ही दाखवू शकतो. 10 लाख रुपये मागितल्याची पावती आमच्याकडे आहे, आम्ही ती दाखवू शकतो.
स्वतः आमदारांनी बाईट दिली आहे. अमितेश कुमारांना आमदार जाऊन भेटेल आले, तरी कारवाई नाही.
अजिबात नाही. हॉस्पिटल प्रशासन आता खोटं बोलतंय.
म्हणजे यांचे हात कुठपर्यंत पोहोचलेले आहेत?
आता पोलिसांकडून तुम्हाला काय सांगितलंय, काय करणार आहेत ते?
पोलीस काहीच सांगत नाहीत. पोलीस फक्त आम्हाला अडवतायत.
मग तुम्ही आतमध्ये जाणार आहात का?
ते म्हणतात आम्ही प्रशासन बोलवतो, अजून बोलवतायत.
जाऊन दिलं जात नाही आम्हाला.
आम्ही तर म्हणलं चार महिला, चार आया जात आहेत. कोणत्याही पक्षाची भूमिका घेऊन नाही चाललोय, आया म्हणून आलोय. कोणती हुल्लडबाजी तरी आम्हाला जाऊ देत नाहीये. म्हणजे किती फडणवीस साहेब घाबरता तुम्ही आणि कुणाला घाबरताय?
म्हणजे जे रुग्णालय प्रशासन आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न सुरू आहे.
मंगेशकर एवढं मोठं नाव असल्यामुळं देवेंद्र फडणवीस यदा कदाचित त्यांच्यावर आशीर्वाद ठेवत असतील, पण आता हे आम्ही पुणेकर चालू देणार नाही आणि खास करून आया बिलकुल चालू देणार नाही.
जाऊ दे, चला घोषणा द्या.
नक्कीच आपण पाहतोय.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. मंगेशकर हॉस्पिटल.
हिंदी के, हिंदी, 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 हिंदी के, हिंदी के.